स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारत हा श्रीलंकेचा सच्चा मित्र असून प्रत्येक प्रसंगात श्रीलंकेच्या पाठीशी उभा राहिला आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यात आज शिष्टमंडळ स्तरीय चर्चेनंतर विविध क्षेत्रांशी संबंधित करार आणि सामंजस्य करार झाले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसनायके यांनी यासंदर्भात संयुक्त निवेदन केलं. त्यावेळी पंतप्रधानांनी भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या संबंधांचं महत्त्व विशद केलं. एक खरा शेजारी मित्र म्हणून आपल्या कर्तव्याचं पालन केल्याबद्दल भारताला अभिमान वाटत आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
भारत के लिए यह गर्व का विषय है कि हमने एक सच्चे पड़ोसी मित्र के रूप में अपने कर्तव्यों का निर्वहन किया है। चाहे ट्वेंटी नाइनटीन का आतंकी हमला हो, कोविड महामारी हो या हाल में आया आर्थिक संकट, हर कठिन परिस्थिति में हम श्रीलंका के लोगों के साथ खड़े रहे।
भारत आणि श्रीलंका यांच्यात अनेक शतकांचे प्राचीन आध्यात्मिक आणि आत्मीयतापूर्ण संबंध आहेत. त्यामुळेच या संबंधांना अधिक बळकटी देण्यासाठी दोन्ही देशांचे प्रयत्न सुरू आहेत. एकोणीसशे साठमध्ये गुजरातमध्ये अरवली भागात सापडलेले भगवान बुद्धांचे अवशेष हे श्रीलंकेला पाठवण्यात येत आहेत. हे सांगताना आपल्याला अतिशय आनंद होतोय, असं पंतप्रधान म्हणाले. भारतानं सबका साथ सबका विकास हा मंत्र अवलंबला असून आपल्या मित्र देशांच्या प्राधान्यांनाही भारत महत्त्व देतो, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
सबका साथ सबका विकास के विजन को अपनाया है। हम अपने पार्टनर देशों की प्राथमिकताओं को भी महत्व देते हैं। पिछले छह महीनों में ही हमने सौ मिलियन डॉलर से अधिक राशि के लोन को ग्रांट में बदला है। हमारी द्विपक्षीय डेट रिस्ट्रक्चरिंग एग्रीमेंट से श्रीलंका के लोगों को तत्काल सहायता और राहत मिलेगी। आज हमने इंटरेस्ट की दर को भी कम करने का निर्णय लिया है। यह प्रतीक है कि आज भी भारत श्रीलंका के लोगों के साथ खड़ा है। पूर्वी प्रांतों के सामाजिक और आर्थिक विकास के लिए लगभग दो पॉइंट चार बिलियन लंकन रुपए का सहयोग पैकेज दिया जाएगा।
यावेळी पंतप्रधानांचा राष्ट्रपती दिसनायके यांच्याकडून श्रीलंका मित्र विभूषण हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार मिळणं ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. हा सन्मान आपल्या एकट्याचा नसून एकशे चाळीस कोटी भारतीयांचा आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या ऐतिहासिक संबंधांचा आणि दृढ मित्रत्वाचा सन्मान आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी नमूद केलं. भारत आणि श्रीलंका यांच्यात आज झालेल्या करारांमध्ये ऊर्जा, संरक्षण, सहकार्य आणि आरोग्य या क्षेत्राशी संबंधित सात करारांचा समावेश आहे. दोन्ही देशांची सुरक्षा एकमेकांशी जोडलेली असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या निवेदनात सांगितलं.
दूसरे से जुड़ी है और एक दूसरे पर निर्भर है. भारत के हितों के प्रति उनकी संवेदनाओं के लिए मैं राष्ट्रपति दिसानायक का आभारी हूं. रक्षा सहयोग में संपन्न किए गए महत्वपूर्ण समझौते का हम स्वागत करते हैं. कोलंबो सिक्योरिटी कॉन्क्लेव और हिंद महासागर में सुरक्षा सहयोग पर भी मिलकर काम करने के लिए हम सहमत हैं.
श्रीलंका दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीलंकेमध्ये भारतीय शांती सेनेच्या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या स्मारकाला देखील भेट देतील आणि शहीद वीरांना अभिवादन करणार आहेत. दोन हजार पंधरामध्येही पंतप्रधानांनी या स्मारकाला भेट दिली होती. भारत श्रीलंका यांच्यातील द्विपक्षीय चर्चा.